नमस्कार मंडळी, वारीच्या काळामध्ये लाखो वारकरी एकत्र येऊन पंढरपूरच्या दिशेने निघतात. ही फक्त केवळ एक चाल नाही आहे, तर ही एक आध्यात्मिक यात्रा आहे. आणि या यात्रेचा सर्वात पवित्र भाग म्हणजे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींची पालखीची वारी. आता या वारीचा प्रारंभ कसा होतो? गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी रात्री आठ वाजता ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदी येथून प्रस्थान करणार आहे. रात्रीचा जो पहिला मुक्काम आहे तो गांधीवाडा दर्शन मंडपामध्ये होईल. ज्यांना कुणाला वारीबरोबर यायचं आहे, आळंदीपासून पंढरपूरला जायचं असेल किंवा आळंदीपासून पुण्याला जायचं असेल तर त्यांनी दुसरा टप्पा करावा. म्हणजे हा टप्पा वीस जूनचा शुक्रवारी दुसऱ्या दिवशी पालखी आळंदीमधून निघेल. साधारण सव्वा सातच्या दरम्यान पालखी वडमुखवाडी येथे येते. दोन मिनटं तिथे थांबते, त्यामुळे काही जण इथून सुद्धा जॉईन करू शकतात. नंतर ती दिघी पोलीस स्टेशन, वडमुखवाडी, चऱ्होली साई मंदिर येथे साधारण पावणे आठच्या दरम्यान पोचते. तिथे साईबाबा, ज्ञानोबा यांची आरती होते. पालखी साधारण पंधरा वीस मिनटं इथं थांबते. पावणे आठच्या दरम्यान मॅगझिन चौक येथे पालखी येते आणि इथं पालखीचा विसावा असतो. त्यामुळे साधारण एक ते दीड तास इथं विश्रांती असते आणि त्यानंतर पुढे दिघी, विश्रांतवाडी आणि दुपारी संगमवाडी येथे थांबा असतो. पुढे फर्ग्युसन कॉलेज रोड मार्गे पुण्याच्या भवानी पेठेमध्ये रात्री मुक्काम असतो. एकवीस जूनला म्हणजे शनिवारी संपूर्ण पुणे मुक्काम राहतो इथं. त्यामुळे वारकऱ्यांसाठी भजन, कीर्तन आणि विठ्ठल नामस्मरणाने पुणे शहर हे पूर्णपणे भारलेलं असतं. आता पुढचे टप्पे कसे असतात व मुक्काम कसे असतात हे सुद्धा पाहूया. यानंतर भवानी पेठेमधून पालखी निघते ती रेसकोर्सपासून परत हडपसर आणि दिवे घाट मार्गे बावीस जूनला सासवडला असते. तेवीस जूनला पुन्हा सासवड मुक्काम राहतो. चोवीस जूनला जेजुरी, पंचवीस जूनला वाल्हे, सव्वीस जूनला लोणंद, सत्तावीस जूनला तरडगाव, अठ्ठावीस जूनला फलटण, एकोणतीस जूनला बरड, तीस जूनला नातेपुते आणि एक जुलैला माळशिरस आणि वेळापूर, दोन जुलैला भंडीशेगाव, तीन जुलैला वाखरी. पंढरपूर प्रवेश आणि एकादशी जर पाहिलं तर पाच जुलै रोजी पालखी ही पंढरपूरमध्ये पोहोचते. सहा जुलैला आषाढी एकादशी आणि हजारो वारकरी चंद्रभागा नदीमध्ये स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात आणि हीच त्या विठोबाच्या भेटीची पूर्तता असते. येरे वाऱ्या घेऊन जा माझे विठू नाम. जर तुम्हाला या वारीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर कृपया काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. बॅग हलकी ठेवा, पाण्याची बाटली जवळ ठेवा, पांढरे शुभ्र कपडे, टोपी, अंगरखा, मेडिकल किट बरोबर ठेवा, ओळखपत्र जवळ ठेवा. वयोवृद्ध आणि लहान मुलांची विशेष काळजी घ्या. प्रत्येक तीन चार किलोमीटर पाणी पित जा. तशी मेडिकलची, विश्रांतीची आणि पाण्याची सुद्धा व्यवस्था असते. सरकारी आणि स्वयंसेवी संस्था त्यासाठी प्रयत्नशील असतात. जागोजागी टॉयलेट सुद्धा असतात. तर वारी म्हणजे चालणं नाहीये, वारी म्हणजे परिवर्तन, वारी म्हणजे एकत्व, वारी म्हणजे मी पासून आपणकडे जाणे. आणि ही वारी अनुभवायला तुम्ही नक्कीच यायला हवं. वारीची ही माहिती, हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्याबरोबरच इतर काही पालख्या आहेत का, त्या कोणत्या, आणि वारीचे वेगवेगळे अनुभव सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तर Gosatvaच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि विठ्ठल नामामध्ये सामील व्हा. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.